jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव शहरातील बेट नाक्याजवळील नगर मनमाड रस्त्यावर आज सकाळी राजेंद्र रमेश सोळके हे आपल्या आईसोबत मोटारसायकलवरून कोपरगाव शिर्डी रस्त्यावरील संत जनार्दन स्वामी आश्रमजवळील भक्त निवास या ठिकाणी लग्नाला जात असताना मागून येणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने मोटारसायकलवरील राजेंद्र सोळके मोटारसायकलच्या बाजूने पडले, तर सुमन रमेश सोळके या ट्रकच्या मागील चाकाखाली आल्याने त्यांचा जागी दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान माजी आमदार स्नेहलताई कोल्हे या रस्त्यावरून जात असताना त्यांनी अपघात स्थळावरून पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना भ्रमणध्वनीवरून घटनेची माहिती दिली. तसेच अपघातात जखमी राजेंद्र सोळके यांनी धीर देत रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्याची व्यवस्था केली. जामखेड तालुक्यातील तीव्र पाणी टंचाईचा फटका तालुक्यातील हाळगाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय कृषी महाविद्यालयात बसला आहे. मागील तीन दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना विद्यार्थी आणि शिक्षक कर्मचारी करत आहेत. दरम्यान तहसीलदार गणेश माळी यांनी महाविद्यालयाला टँकरने पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी पावले उचलली आहेत. राज्य व केंद्र शासनाने सुरू केलेल्या तलाव पुनर्जीवन योजनेला तालुक्यातून प्रतिसाद चांगला मिळत आहे. तालुक्यातील बारा गावांनी या योजनेत सहभाग घेतला असून इतरही गावातील ग्रामस्थांकडून या योजनेत गावांचा समावेश करण्यात यावा या मागणीचे निवेदन अधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यावर टीका करण्याची कोणतीही पात्रता विवेक कोल्हे यांची नाही. काँग्रेस नेत्यांच्या सुपाऱ्या घेऊन पक्षनिष्ठेच्या गोष्टी करू नये. तुम्हाला तुमचा तालुका सांभाळता आला नाही, आता जिल्ह्याच्या विकास कामात खोडा घालण्याचा प्रयत्न करू नये, अशा शब्दात भाजपचे श्रीरामपूर तालुकाध्यक्ष दीपक पठार यांनी कोल्हे यांना सुनावलं आहे. कानडगाव येथे प्रगती माध्यमिक विद्यालयातून लोखंडी पाईप व बेंच असा एकूण चौदा हजारांचा मुद्देमाल चोरी झाला आहे. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात दोन जणांविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. महेश रामनाथ लोंढे व रोहिदास सुभाष संसारे अशी संशयितांची नाव आहेत. मुख्याध्यापक आबासाहेब जिजाबा गडगे यांनी ही फिर्याद दिली आहे. यात म्हटले आहे की सत्तावीस फेब्रुवारी रोजी रात्री दोन चोरट्यांनी शाळेच्या आवारात प्रवेश करून छतावरील चौदा हजारांचे लोखंडी पाईप व वर्गातील बेंच चोरून नेले. दुसऱ्या दिवशी सकाळी चोरी झाल्याचे लक्षात आले. शाळेचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आल्यावर त्यामध्ये महेश लोंढे व रोहिदास संसारे यांनी चोरी केल्याचे निदर्शनात आलं आहे. तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. पिंपळनेर व गुटेवाडी या दोन्ही गावातील जनजीवन मिशन योजनेअंतर्गत काम गेल्या सात ते आठ महिन्यांपासून बंद आहे. तसेच या योजनेचे कामही अत्यंत निकृष्ट व संथ गतीने सुरू आहे. याबाबत उपअभियंता गटविकास अधिकाऱ्यांकडे अनेकदा लेखी व तोंडी तक्रार करूनही उपयोग होत नसल्याने आता थेट पंचायत समिती आणि पाणी पुरवठा विभागात टाळ्या ठोकण्याचा इशारा सरपंच व ग्रामस्थांनी दिला आहे. सासऱ्याने सुनेवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना तालुक्यात घडल्याने संताप व्यक्त होत आहे. याबाबत कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी पीडितेला देण्यात आली आहे. पीडितेचा पती बँड वाजवण्यासाठी बाहेरगावी गेल्यानंतर सासऱ्याने वेळोवेळी अत्याचार केल्याची फिर्याद पीडितेने नेवासा पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दुपारी हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी शुक्रवारी रात्री उशिरा संगमनेर शहर पोलिसांना मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी घुलेवाडी येथील एका मुलाविरोधात गुन्हा नोंदविला आहे. स्वामी रमेश तामचीकर असे गुन्हा दाखल झालेल्या मुलाचं नाव आहे. इतरांचे आधार कार्ड व पॅन कार्ड मिळून त्याद्वारे कोणत्याही बँकेचे बनावट क्रेडिट कार्ड तयार करायचे, त्यावर व्यवहार करून हजारो रुपयांचा अपहार करायचा, त्यात सिबिल खराब करायचा. या गुन्ह्यातील तीन जणांच्या टोळीला राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली आहे. नवाब उर्फ सोनू हबीब सय्यद, असलम उर्फ भैया चांद पठाण, कारभारी देवराम गुंड अशी वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. ahmednagar जिल्ह्यात सातत्याने गुन्हेगारी कृत्य करणारा सराईत गुंड लंगड्या उर्फ जय सखा अंकुश काळे याच्यावर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. गुन्हेगारांवर तडीपाराची कारवाई सुरू असताना जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ व पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी एम पी डी एचे हत्यार उपसले आहे. सराईत गुन्हेगार, वाळू तस्कर, संघटितपणे गुन्हे करणाऱ्या टोळ्यांना बिमोड करण्यासाठी पोलीस प्रशासनाने कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार पोलिसांच्या रडारवर आले असून येत्या काळात गुन्हेगारी विरुद्ध जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक कारवाई केल्या जाणार आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.